दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली व समितीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, सह आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क प्रत्यक्ष उपस्थितीत सोबत संभाजीनगर विभागाचे विभागीय उपायुक्त प्रदीप पवार व अधीक्षक व समिती सदस्य सचिव संभाजीनगर जिल्ह्याचे अधीक्षक संतोष झगडे, संभाजीनगर तालुका तहसीलदार व समिती सदस्य रमेश मुंडलोड, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय व समिती सदस्य प्रकाश चौफले यांच्या उपस्थितीत संभाजी जिल्ह्यात कारवाई केलेल्या गांजाच्या गुन्ह्यामधील जप्त गांजा न्यायालयाकडून आदेशित झाल्याप्रमाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पाठीमागे मोकळ्या जागेत जेसीबीच्या साहाय्याने दहा बाय पंधरा आकाराचा दहा फूट खोल खड्डा करून त्यामध्ये सदर जप्त एक हजार पस्तीस किलो नऊशे साठ ग्रॅम गांजा नष्ट करण्यात आला. सदर गांजाची किंमत अंदाजे एक कोटी तीन लाख पन्नास हजार इतकी आहे. सदर कारवाईच्या वेळी प्रदूषण नियंत्रण विभागाचे अधिकारी श्रीमती दीपाली लोखंडे, निरीक्षक वैद्यमापन शास्त्र नामदेव बर्गे, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संभाजीनगर डॉक्टर श्री गोविंद भोसले, श्री सुमित नवगिरे यांनी सहकार्य केले. तसेच सदर कारवाईच्या वेळी उपअधीक्षक मुख्यालय अतुल कोटलवारकर, अभिजित देशमुख, निरीक्षक सर्व शरद फटांगळे, राहुल गुरव, आनंद चौधरी, नारायण डहाके, दुय्यम निरीक्षक गणेश पवार, अरुण तातडे, बालाजी वाघमोडे, शरद रोटे, शिवराज वाघमारे, शाहू गुले, बालुपरी, गणेश नागवे, अशोक सपकाळ, रामजीवन भारती, सुभाष गुंजाळ, हर्षल बारी, हनुमंत स्वामी, चेतन वानखेडे, शारके कादरी, रवींद्र मुरडकर, योगेश धुनावत, अमित नवगिरे, सुनील दामधर, भैयासाहेब किरवले, ज्ञानेश्वर सांबारे, कृष्णा पाटील, दिनेश लघाने, शेख निसार, महिला जवान श्रीमती अश्विनी बोदर, बेबी नलावडे, जवान निवाहक चालक शिवशंकर मुपडे, किशोर सुंदरडे, संजय गायकवाड आदी कर्मचारी अधिकारी यावेळी उपस्थित होते.
सर, आजचा काय उपक्रम आहे हा?
नाही नाही आज जी काय ज- आज डिस्ट्रॉयचा जो प्रोग्राम झाला आहे त्याबद्दल सांगा ना.
राज्य उत्पादन शुल्क विभागातील छत्रपती संभाजीनगर येथील अधिकाऱ्यांनी गतवर्षी आणि यावर्षी जे गांजाच्या विरोधात ज्या केसेस केलेल्या आहेत, ह्या एकूण सहा केसेस आहेत. या सहा केसेसमध्ये साधारणपणे एक हजार पस्तीस सुमारे किलोग्रॅम इतका गांजा जप्त केलेला आहे. या गांजाची किंमत एक कोटीपेक्षा जास्त आहे. तर ड्रग डिस्पोजल कमिटी जी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन व व्यवस्थितपणे जे काय प्रक्रिया अवलंबन आवश्यक आहे ती सर्व राबवून आम्ही तहसीलदार असतील, पोल्युशन कंट्रोलचे अधिकारी आहेत, फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, पोलीस विभागातले अधिकारी आहेत, राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी आहेत, या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गांजाची जे वजन घेतलं रितसर आणि त्यानंतर तो अ, ज्वलनशील असल्यामुळं त्याला एका खड्ड्यामध्ये अ, टाकण्यात येऊन पंचासमक्ष फोटोग्राफी वगैरे सर्व केलेले आहे, व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि सर्व गांजा स- जाळलेला आहे. आणि पूर्ण ती प्रक्रिया संपल्यानंतर जे सी बीच्या माध्यमातून तो खड्डा पूर्णपणे मातीनं बंद करून घेतलेला आहे. तर अ, नागरिकांना आमचं आव्हान आहे की जर या पर कोणत्याही ठिकाणी जर गांजेची लागवड होत असेल, विक्री, वाहतूक होत असेल किंवा अन्य अंमली पदार्थाची वाहतूक जर होत असेल तर पोलीस अथवा राज्य उत्पन्न शुल्क किंवा अन्य शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांना जर माहिती दिली तर निश्चितपणे आम्ही कारवाई करू. आणि स- अ, अंमली पदार्थापासून अ, जी तरुण पिढी जी आहे त्या मुक्त करण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं ही अशी विनंती करतो.
किती सा हा जो गांजा आहे हा किती साधारण किती केसमधला आहे आणि कालावधीतला कितीचा आहे?
हा गा गांजा जो आहे तो सहा गुन्ह्यामधील आहे आणि अ, गतवर्षी आणि या वर्षीतला आहे. अ, सिल्लोड आणि.